हां, दिनांक 19 डिसेंबर 2024 या श्री चंद्रकांत कुंभार यांच्या शेतामध्ये आपण आज आहे.
24.
त्यांनी साधारण 1.5 एकर बटाट्याची लागवड केलेली आहे, पुखराज ह्या व्हरायटीची. ह्याच्यामध्ये त्यांचे दोन टप्प्यामध्ये लागवड झालेली आहे. एक टप्प्यामध्ये तिकडे दाखवा, एक टप्प्यामध्ये साधारणतः अशी बटाटा दिसत आहे, नुकताच उगवतोय. आणि दुसऱ्यामध्ये साधारण तो थोडासा दुसऱ्या दिवशी लावल्यामध्ये त्याच्यामध्ये उगवण अजिबात दिसत नाही. ही पण दाखवा इकडची.
सर, आपली ओळख करून सांगा.
हां, मी चंद्रकांत दादासाहेब कुंभार, मुक्काम पोस्ट ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
सर, आपल्याला Nexus Revolution या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे प्रोडक्ट्स फरांदे साहेबांच्या माध्यमातून देतोय. दिलेल्या शेड्यूलप्रमाणे सर दोन ड्रीप आणि दोन फवारण्या ह्या पद्धतीनं करूया. आत्ता तुम्ही पिकाची अवस्था बघितली किंवा उगवण स्टेजला आहे. तर दोन फवारणीनंतर आणि दोन आळवणीनंतर जो काय रिझल्ट येईल तो आपण नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शूटिंग करू.
ठीक आहे.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
आभार. हा सेव्ह झाला आजच्या डेटला, म्हणजे आजच्या डेटच्या कंडिशनला क्लिअर लाईव्ह.
हां. हां,
तुम्ही या मागणार.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण ओझर्डे या गावामध्ये बटाट्याच्या प्लॉटवरती आहोत. तर आपण या शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत. सर, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी रामदास जाधव, नेक्सस फाउंडर रामदास जाधव, मुक्काम पोस्ट परकणी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके सर, आपले
राजेंद्र फरांदे, मुक्काम पोस्ट ओझर्डे इथलाच आहे.
तर आपण तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलं होतं.
यांना दिलं.
तर आपण सरांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
मी चंद्रकांत दादासाहेब कुंभार, मुक्काम पोस्ट ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरोबर. सर, ह्याच्या आधी आपला एक पहिला व्हिडिओ आपण बनवला आहे.
बरोबर.
बरोबर. सर, हा बटाटा किती दिवसाचा आहे आज?
आज 40 दिवसाचा बटाटा आहे. एक महिना आणि ती 10 दिवसाचा आहे.
बरोबर. म्हणजे लागणीची तारीख काय होती सर?
3 डिसेंबर 2024.
आणि सर, आजची तारीख काय?
13 जानेवारी 2025.
बरोबर.
हां.
म्हणजे सरासरी एक 40 दिवसाचा आज झाला आहे.
बटाटा.
सर, आपले दोन फवारणी आणि दोन आळवणी ह्याच्यात वापरल्यात.
बरोबर आहे.
बरोबर.
हां.
सर, प्रोडक्ट वापरून तुम्हाला ह्याच्यामध्ये काय बदल वाटतोय?
प्रोडक्ट वापरल्यानंतर जे जाधव साहेबांनी, फरांदे साहेबांनी सांगितलं होतं, बाबा ह्याची उगवण क्षमता जोरात होऊन त्याची संख्या जी आहे फुटवा 4, 5, 6 काय त्याप्रमाणे झालेला आहे. आणि दिवसाच्या मानानं बटाट्याची तजेलदारपणा किंवा कीड नाही किंवा त्याची वाढीची क्षमता आहे ही जोरदार झालेली आहे, मनासारखी म्हणजे समाधानकारक झालेली आहे.
बरोबर. तर जर आपण प्लॉटवरती पण बघूया की कशा पद्धतीने बदल वाटतोय.
पहिल्या दिवशी लागवडीचा प्लॉट हा होता.
हो, बरोबर.
हां.
त्याला साधारण हा उगवलेला होता.
बरोबर.
आणि त्या दिवशी हा प्लॉट होता, त्या दिवशी अजिबात उगवलेला नव्हता.
उगवलेला नव्हता.
ट्रीटमेंट ॲट अ टाइम दोन्हीला सेम केली.
बरोबर. म्हणजे दोन्ही पण प्लॉट आपण बघून घेऊया.
दोन्ही प्लॉट आता सेमच दिसतात.
बरोबर. म्हणजे हा पहिला प्लॉट होता.
हा, एका दिवसाचा फरक आहे, फार मोठा फरक नाहीये.
एक दिवसाचा गॅपमध्ये.
त्याची उगवण क्षमता चांगली झाली होती, त्याच्यात काय दिसत नव्हतं.
बरोबर. आणि हा दुसरा प्लॉट आहे. तर सर, आपण बघूया दोन्ही पण प्लॉटमध्ये फुटवं जसं तुम्ही म्हणताय तसे आहेत का?
हो. आहे.
बरं, ही क्षमता आहे चांगली, त्याबद्दल काही नाही.
बघा सर.
2, 3, 4, 5, 6, 6 6 फूट आहेत.
बरोबर. आणि सर, पानांची पण साईज कशी आहे?
रुंद पान आहे.
रुंद पान आहे.
काळोखी आहे का?
काळोखी आहे.
बरं सर, हे प्रोडक्ट आपण Nexus Revolution या कंपनीचे प्रोडक्ट आपल्या शेतामध्ये वापरले. जसं बटाट्याला वापरले तसं तुम्ही बाकीच्या कुठल्या पिकांना वापरले सर?
कलिंगडला वापरले मी.
कलिंगडला वापरताय, म्हणजे कलिंगड आता चालू आहे.
चालेल चालेल.
त्याचबरोबर खोडवा ऊस पण आहे.
हो, आहे.
सर, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही आज समाधानी आहे का?
समाधानी, समाधानी.
बरं, इतर शेतकऱ्यांना सर तुमचा सल्ला काय आहे?
नाही, हे प्रोडक्ट शेतकऱ्यांनी वापरून आपला उत्पादन खर्च म्हणजे कमी करून उत्पन्न वाढवावं.
बरं सर, जमिनीमध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
जमिनीत म्हणजे पोकळ जमीन, म्हणजे लुसलुशीत अशी होती, म्हणजे पहिले कठीण किंवा असं हे व्हायचं, ते आता जरा लुसलुशीत जमीन.
म्हणजे जमिनीमध्ये पण आपण बघतोय तर मवाशी आली आहे.
मावाशी, मावाशी.
बरोबर ना?
हां.
तर आपण बघूया सर, बघा मातीमध्ये काय बदल दिसतोय बघा. तर पूर्ण काळवटीची जमीन आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मवाशी पण दिसत्या.
बागरा.
सर, जसं तुम्ही हे प्रोडक्ट वापरले तसे इतर शेतकऱ्यांना सुद्धा सल्ला तुम्ही देताय.
हो.
तर नेक्सस कंपनीतर्फे मुलाखत दिल्याबद्दल सर तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.